नमस्कार. काही दिवसापूर्वी, साधारणतः वर्षभरापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता की शरद पवारांनी ओबीसीचं आरक्षण मराठा समाजाला कसं मिळू दिलं नाही, म्हणजे मराठा समाजाला आरक्षण द्यावं की नाही यावर जेव्हा वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या समिती काम करत होत्या तेव्हा शरद पवारांनी बापट समितीच्या मध्ये आपला एक माणूस घुसडून त्यात त्याच्याकडून हे सगळं घडवून आणलं आणि मराठा समाज आरक्षणास पात्र नाही हे सांगितलं. याविषयी आपण बोललेलो आहोत. या सगळ्या बोलण्याच्या नंतर हे असं सांगायचं असतं, असं मांडायचं असतं, अशा स्वरूपाची चर्चा सुरू झाली. म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर, बापट समितीचा अहवाल, बापट समितीच्या अहवालामध्ये झालेली मतविभागणी, हे सगळं आपण बघितलेलं होतं. म्हणजे बापट समितीमध्ये स्वतः बापट सहित काही लोक आरक्षणाच्या दोन बाजूने विखुरलेली होती. रावसाहेब कसबेंना शरद पवारांनी आत टाकलं आणि मग त्यातल्या मतांची विभागणी झाली, एक सदस्य अनुपस्थित राहिल्या. हे सगळं गणित आपण नीट समजावून घेतलेलं होतं. आता पुढे यात मी तुम्हाला असं एक रहस्य उलगडून दाखवतोय जे स्वतः रावसाहेब कसबेंनी जाहीररित्या सांगितलेलं आहे. जरा रावसाहेब कसबेंचं एक भाषण आपण ऐकूया.
मोर्चे बांधणी झाली आणि मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण द्यावं असा जोरदार प्रयत्न सुरू झाला. म्हणजे जवळजवळ जणू काय ते आता झालंच या भ्रमात खूप लोक होते. आणि नेमका त्याच वेळी मी मागासवर्ग आयोगाचा सदस्य झालो आणि मराठा समाजाचा ओबीसी समावेश करायचा की नाही याच्यावर जे मतदान झालं त्यात माझ्या एका मताने मराठा समाजाला ओबीसी पासून दूर केलं गेलं आणि एक खुट्टा मारून ठेवला. तो खुट्टा पुढच्या कुठल्याही आयोगाला उघडता आला नाही, तो न्यायालयाला उघडता आला.
ऐकलं? रावसाहेब कसबेंना बापट समितीमध्ये ऐन वेळेला कोण घेतलं? रावसाहेब कसबे मूलतः बापट समितीत नव्हते, त्यांना नंतर घातलेलं होतं. याचा अर्थ असा होतो की बापट समितीत मराठा समाजाला आरक्षणाचा निर्णय होऊ नये यासाठीच रावसाहेब कसबेंना ऐनवेळी घातल्या गेलं आणि रावसाहेब कसबेंनी यात आपली भूमिका मांडली. नुसती भूमिका मांडली नव्हे तर या मतविभागणीत सहभाग घेतला आणि या मतविभागणीत रावसाहेब कसबेंची एंट्री झाल्यामुळे शरद पवारांना मराठा समाजाला आरक्षण न देण्याचा निर्णय घेता आला. आणि आरोप कोणावरती?
आम्हाला दिले नाही, आम्हाला देत नाहीत, आम्हाला मिळू देत नाहीत, हा आरोप कोणावरती? भाजपवरती, देवेंद्र फडणवीसांच्यावरती. शरद पवार आणि रावसाहेब कसबे यांच्या समन्वयातून जे घडलं, मी रावसाहेब कसबेंवर आक्षेप घेत नाही हा, कारण रावसाहेब कसबे आपल्या विचाराशी, आपल्या भूमिकेशी ठाम राहिले होते. भूमिका मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी एक वेगळी होती, ज्या देण्यासाठी मराठा समाजाचे नेते म्हणून शरद पवारांनी प्रयत्न करायचे होते. खरं तर पवारांनी मराठा समाजाला पूरक अशी भूमिका कधीच घेतली नाही. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणत शिवाजी महाराजांना दूर ठेवलं आणि जेव्हा दूर ठेवल्याची बोंब उठली तेव्हा शिवशाहू फुलेंचा महाराष्ट्र अशी चार नावं घेण्यात येऊ लागली. कोणती नावं कधी कोण घ्यावी त्याच्याविषयी आपला काही म्हणणं असायचं कारण नाही, पण शरद पवारांनी हे जाणीवपूर्वक घडवून आणलं होतं, यात कुठली शंका आता उरत नाही. कारण रावसाहेब कसबेंचे पवारांशी असलेले संबंध, पवारांनी कसबेंना बापट समितीत ऐनवेळेला घेणे, त्यानंतर कसबेंनी मत करून या सगळ्याची बाजूच पलटवून टाकणे आणि बापट समितीच्या अहवालाचा रोखच बदलून टाकणे, हे सगळं घडलेलं होतं. आणि हे सगळं घडलेलं असताना शरद पवार आता काय बदला, संविधान बदला, आरक्षणाची मर्यादा वाढवा असली भाषणं करत सुटलेत. मुळात मराठा समाजाला S E B C special economical backward class म्हणून दहा टक्क्याचं आरक्षण दिलंय. याशिवाय मराठा कुणबी ज्याच्या नोंदी सापडतायत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं जात आहे. म्हणजे आता कुणबी समाजाच्या जवळपास अडीच पावणे तीन लाख प्रमाणपत्राचं वितरण झालंय. आपण अडीच लाख प्रमाणपत्राचं वितरण म्हटलं तरी साधारणतः मराठवाड्यातल्या दहा लाख लोकांना, परिवारात एक चार माणसं असं गृहीत धरली तर दहा लाख लोकांना याचा सरळ लाभ मिळणार आहे. अजून जी प्रमाणपत्र मिळतील त्यातून लाभ मिळणं वेगळं, म्हणजे एस ई बी सीचा लाभ आहे, दहा लाख दहा पंधरा लाख लोकांना कुणबीचा आत्ता लाभ मिळतो आहे. आणि तरीही आता दिल्लीत जायचंय, आता कुठे जायचंय अशा चर्चा चालू आहे. जरांगेंनी खुशाल दिल्लीत जावं, खुशाल दिल्लीत जावं, हरकत नाही दिल्लीत जायला, पण दिल्लीत जाऊन मोदींना मागणी करताना, संविधान बदला अशी मागणी करताना ते संविधान बदलायचंय का या संबंधीची भूमिका शरद पवार घेणार आहेत का याबाबत विचारणा करावी. दिल्लीत जाऊन अधिवेशन घेताना गल्लीतल्या लोकांनी झारीतलं शुक्राचार्य बनून मराठा समाजाचं आरक्षण कोण रोखलंय याचा विचार करावा. दिल्लीतल्या गोंधळापेक्षा गल्लीत मुजरा घालणाऱ्यांनी काय केलंय याचा अंदाज जरी जरांगेंना आला ना तरी पुरेसा आहे. नमस्कार.